नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. अष्टविनायकांपैकी तिसरा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री बल्लाळेश्वर मंदिर मंदिर म्हणजेच पाली गणपती मंदिर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. बल्लाळगड महाराष्ट्रातील बल्लाळगड असलेले हे पालीचे नावाचे मंदिर आहे. गणरायाच्या पुराणातील अष्टविनायक म्हणून तिसरा म्हणून पालीचा बल्लाळेश्वर गणपती मंदिर प्रसिद्ध आहे. हा हे मंदिर सुप्रसिद्ध किल्ला सरसगडच्या मधोमध वसलेले आहे. बल्लाळेश्वर गणेशाचे हे देवस्थान स्वयंभू म्हणून ओळखले जाते. बल्लाळेश्वर पाली हे अंतर सुमारे एकशे एकवीस किलोमीटर आहे. बल्लाळ हा भक्त या नागरिकाचा अनन्य हा अष्टविनायक म्हणून एकमेव प्रसिद्ध आहे, जो बल्लाळ भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे. आता आपण बल्लाळेश्वर गणेश मंदिराची कथा जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार त्रेतायुगात सिंधू शक्ती कोकण पल्लीर नावाच्या उत्तराचा अधिकारी कल्याण नाव एक वाणी त्याची पत्नी इंदुमती सोबत मदत करत होता. वाणी आणि इंदुमती यांना यांनी त्यांचे नाव बल्लाळ असे ठेवले. बल्लाळ हा जसजसा मोठमोठा होत होता तो गणरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन होत होता. बल्लाळ लोक त्याच्या मित्रांनाही नग गण गणपतीच्या पूजेची आवड. बल्लाळ आणि त्याचे मित्र गाव शेतकरी रानात गणेश मूर्तीचे भजन पूजन करू लागले. ही सर्व मुले भक्तीमध्ये रमून जायची की त्यांना दिवस रात्र भूक तहानेचीही भान नसे. गावातील शेटकडे त्यांचे बल्लाळमुळे मुलं अशी बिघडली. आपण कल्याण वाणींना आपला मुलगा बल्लाळ एवढ्या कमी वयात भक्तिमार्गाला लावतो, तसेच त्याने इतरही भक्तीच्या वाईट नादाला लावले या विचाराने राग आला. त्यांनी रागाच्या भरातच वाणी एक काठी बल्लाळ ज्याच्या रानात सवंग्य गणेश मूर्तीची पूजा करत होते तेथे गेले असता आपला मुलगा बल्लाळ गणेशाच्या अगदी ध्यानात मग्न असताना कल्याण वाणीला अग्नि आधी आणखीनच राग आला. कल्याण शिव्या देत तिथे धावत जातो. तो पूजा मोडून गणेशाची ओरड फे मूर्ती फेकून दिली. हे बघून बल्लाळचे मित्रांनी पुढे जाऊन बल्लाळ गणेशाच्या ध्यानात तल्लीन होता. कल्याण वाणीने बल्लाळास काठीने झोडपून काढले. काठीने मारल्याने रक्तबंबाळ आणि बेशुद्ध झाला. पण कल्याण वाणीला त्याची दया आली नाही. त्याला बल्लाळ होता तशाच अवस्थेत झाडाला लांब वेलीने टांगून सांगितले, आता सोड सोड तो तुला बांधला. आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. नियम आला तर तुला ठार मारीन, असे कल्याण सांगून तेथून निघून गेला. बल्लाळ शुद्धीवर आला. आपल्या शरीराला आनंदाने दुःखाने न बघता गणरायाची भक्ती, जप, चिंतन सुरू ठेवलं आणि आता मी तुला चिंतन करतच माझा देहत्याग करीन असा म्हणाला. बल्लाळाची अशी भक्ती बघून ब्राह्मण म्हणून प्रकट झाले आणि बल्लाळाकडे गेले.
गणेशाने बल्लाळाला स्पर्श करताच बल्लाळाची तहान भूक नाही त्याच्या सर्व खुणा भरून निघाल्या. बल्लाळ ब्राह्मण वेशातने गणरायाला ओळखले आणि गणरायाच्या पायावर लोटांगण घेतले. तेव्हा बल्लाळाला म्हटले की प्रसन्न झालो आहे. तू माझ्या भक्ताचा आद्यप्रवर्तक, विद्वान आणि दीर्घायुषी होशील. तुला हवं ते वरदान माग. तेव्हा बल्लाळाने असे मागितले की तू इथेच राहून भक्तांचे दुःख दूर करून त्यांची इच्छा पूर्ण करा. तसेच हे स्थान गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्धी यावं. तेव्हा तेव्हा तो म्हणाला, तू मागितलं आहेस त्यानुसार माझा अंश इथेच राहणार आणि बळ विना विनायक या नावाने ओळखला जाईल. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला जे भक्त माझ्या दर्शनाला येतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असे वरदान नाव जोडत असलेले एक शिला लुप्त पावला. हेच बल्लाळेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. कल्याणवाणीने फेकलेल्या दगडाला धुंडी विनायक असे संबोधले जाते. तसेच स्वयंभू त्याची पूजा बल्ले बल्लाळेश्वराची पूजा केली जाते. आता आपण पाहूया श्री बल्लाळेश्वर मंदिर आणि वर्णन. बल्लाळेश्वराचे जुने मंदिर पूर्णाकडचे नाना यांनी सतराशे साठ मध्ये दगडाचे रूपांतर केले. या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे. हिवाळ्यात दक्षिणायनात सूर्योदय होताच उगवत्याची किरणे संपूर्ण सूर्यप्रकाशात येतात. बल्लाळेश्वराची मूळ पूर्वेकडील तीन फूट उंचावरती स्वयंभू आहे. दगडाच्या आसनावर बल्लाळेश्वर सिंहाची विराजमान मूर्ती आहे. स्त्री ज्ञानाची सोंड डावीकडे वाकलेले नाणे, कपाळे, डोळे आणि हिऱ्यांनी जडलेले आहेत. अंगावर अंगरखा असे असतो. अस्त्रे चढवलेली जशी उपरणे, अंगरखा इतर. सत्याची पार्श्वधारची आहे आणि रिद्धी आणि सिद्धी वीणा चामरे देखील. मंदिराच्या आवारात चिमाजी अप्पा पेशवे यांनी भेट दिलेली आकर्षक अशी पितळची घंटा आहे. मंदिराच्या आतमध्ये पंधरा फूट खोल मंडप फूट खोल मंडप असून त्याचा मंडपात बल्ले बल्लाळेश्वराची मूर्ती आहे. बाहेरील सभामंडपात गणेशाचे वाहन उंदीराचे शिल्प दोन पायात मोदक पकडून बसलेले आहेत. मंदिरात मंदिराच्या बाहेर पूजेचा तलाव असून त्याचे पाणी वापरतात. मंदिरामध्ये दोन तलाव आहेत. त्यापैकी पाण्याचे एक गणरायाच्या पूजेसाठी वापरला जातो. आता आपण पाहूया श्री बल्लाळेश्वर पूजा आणि उत्सव. फक्त आठ वाजेपर्यंत भक्तगण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करू शकतात. मात्र आठ नंतर भाविक गाभाऱ्यात जाऊ शकत नाहीत. माघ प्रतिपदा ते माघ वद्य पंचमी या दिवस गणेश जयंतीच्या पंच उत्सवात चर्च उत्सवात केली जाते. तसेच गणेश चतुर्थीला महानैवेद्य आणि पंचमीला दही काल्याचा नैवेद्य बल्लाळेश्वराला असतो. येथे सर्व भा भक्तांची अशी मान्यता आहे की स्वतःला ग्रहण सोडतो आणि ज्ञानाच्या बोटावर ठसे नैवेद्य सोडतो. येथे भजन कीर्तनाचा भव्य कार्यक्रम असतो. तसेच पाचही दिवसाची पालखी काढली जाते. तसेच अंगारकी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी सुद्धा साजरी केली जाते. सर्व अष्टविनायक मंदिरांदरम्यान राज्य परिवहन मंडळाच्या विशेष एस टी बसेस सुरू असतात. स्वयं टूरही अष्टविनायक यात्रा सहली करतात. सर्व मंदिराच्या ठिकाणी भक्त राहण्याची सोय म्हणून महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या धर्मशाळा येथे आणि रिसॉर्ट्स उपलब्ध आहेत. आता आपण पाहूया बल्लाळेश्वर गणेश मंदिर पाली येथे कसे जायचे. पाली बल्लाळेश्वर लोकल मंदिरने राहणे. बंग बेंगलोर मुंबई महामार्ग, मुंबई महामार्ग, मुंबई पंपूर रोड, मुंबई पुणे महामार्ग आणि एस एच नाईंटी टू मार्गे, जो अपदारीची परिस्थिती सर्वात जलद मार्ग आहे. कर्जत तीस किलोमीटर. पाली हे पनवेल आणि खोपोली मार्गे मुंबईपासून एकशे चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. पाली पालेश्वर पुणे मंदिर रेल्वेने पाली सर्वात मोठे बल्लाळचे रेल्वे स्टेशन कर्जत आहे, जे बल्लाळेश्वर पालीपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. पाली बल्लाळेश्वर गणेश मंदिर मुंबई आणि पुणे ही विमानतळे आहेत. पाली जवळची ठिकाणे: उन्हाचे गरम झरे, उधर रामाने जटायूसास केला ते ठिकाण, सिद्धेश्वर शंकर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.